काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रम्हानंद महाराज यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त डॉक्टर श्री सागर शरद लाड, राहणार पुणे यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सागरदादा सांगतात, जय श्रीराम. मी डॉक्टर सागर लाड, राहणार पुणे. मला जून दोन हजार चोवीसमध्ये श्री महाराजांच्या भक्तवत्सलतेचा आलेला अनुभव कथन करण्याचा प्रयत्न करणार आहे. गेल्या दोन वर्षांपासून मला श्री महाराजांची सेवा करण्याचा योग आला आणि अकरा मे दोन हजार तेवीस रोजी श्री महाराजांनी मला अनुग्रह देऊन कृपांकित केले. मी व्यवसायाने बालरोग तज्ज्ञ असून जेवढे जमेल तेवढा मी रामनामाचा जप आणि श्रींचे अनुसंधान साधण्याचा प्रयत्न करतो. श्रींचा मला आलेला अनुभव मला आयुष्यात खूप काही शिकवून गेला. श्री महाराज आपला किती विचार करतात, त्यांचे आपल्यावर किती लक्ष असते याचा अत्यंत सुखद प्रत्यय आला. माझे वडील डॉक्टर शरद लाड अठ्याहत्तर वर्षांचे आहेत. त्यांना किडनीचा आणि हृदयाचा आजार असून त्यावरील ट्रीटमेंट चालू आहे. त्यांना डायलिसिस करावे लागते. तेरा जून रोजी गॅलरीतून घरात येताना त्यांचा पाय अडकला आणि ते घसरून घरात पडले. एक्सरे केल्यानंतर असे लक्षात आले की त्यांच्या कमरेचे हाड मोडलेले आहे. त्यावर ऑपरेशन हाच उपाय आहे. परंतु त्या क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या मतानुसार ऑपरेशन खूप रिस्की होते. किडनीचा आणि हृदयाचा आजार असल्यामुळे सर्जरी करताना जीविताला धोका होऊ शकतो असे सर्व डॉक्टरांचे मत पडले. या सर्व गोष्टींमुळे माझे मन उदास झाले आणि काय निर्णय घ्यावा हे सुचेनासे झाले. अशा परिस्थितीत मी श्री महाराजांचा धावा चालू केला.
परंतु जवळचे सर्व नातेवाईक देखील सर्जरी न करावे अशा मताचे होते. याच काळामध्ये मी सुनीलदादा आणि हेब्बळी येथील श्री दत्ताण्णा गुरुजी यांच्याशी संपर्क साधला असता सर्जरी जेवढे जमेल तेवढ्या लवकर करून घ्यावी, श्री सांभाळतील असे दोघांचेही मत पडले. जणू श्री महाराजच त्यांच्या वाणीद्वारे मला ऑपरेशन करून घेण्यास सांगत होते. त्यामुळे मला खूप धीर आला आणि मी बाबांवर सर्जरी करण्याचा निर्णय घेतला. मी स्वतः डॉक्टर असूनसुद्धा डोक्यात बऱ्याचशा विचारांचे काहूर माजलेले होते. अखेर पंधरा जूनला ऑपरेशन ठरले. रात्री देखील डोक्यामध्ये असंख्य विचार सुरू होते, परंतु श्री आहेत, ते सांभाळतील याची खात्री होती. ऑपरेशन खूप जिकिरीचे होते आणि हृदय आणि किडनीचा आजार असल्यामुळे भूल देताना आणि ऑपरेशन करताना खूप कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात याची मला जाणीव होती. ऑपरेशन चालू असताना माझा रामनामाचा जप अखंड चालू होता. माझी आई आणि बहीण देखील ऑपरेशन होईपर्यंत जप करत होते. मी स्वतः ऑपरेशन थिएटरमध्ये होतो. त्यावेळी मला प्रकर्षाने जाणवले की ऑपरेशन चालू असताना त्यांच्या हृदयाचे ठोके, रक्तदाब व ऑक्सिजनची पातळी यामध्ये तीळमात्र बदल झाला नाही. अस्थिरोग तज्ज्ञांनी ऑपरेशन परफेक्ट झाले असे सांगितले. तसेच भूलरोग तज्ज्ञांनी देखील भूल व्यवस्थित सहन झाली आणि काहीही कॉम्प्लिकेशन्स आली नसल्याचे सांगितले. वैद्यकीय शास्त्र कितीही प्रगत झाले असले तरी रुग्णाकडून मिळणारा रिस्पॉन्स हा खूप महत्त्वाचा असतो. मी श्री महाराजांना विनंती केली होती की ऑपरेशन सुरू असताना मदतीला या. श्री महाराजांनीच सर्व व्यवस्थित पार पाडले. पाच दिवसानंतर बाबा व्यवस्थित वॉकर घेऊन चालू लागले. प्रारब्धाचा भोग कोणालाही चुकत नाही, परंतु श्री महाराज सर्व सोसण्याची ताकद देतात आणि त्याची तीव्रता देखील कमी करतात हे नक्की. या संसाररूपी सागरात पोहताना श्री महाराजांचे आशीर्वाद, त्यांची कृपा असणे फार महत्त्वाचे आहे. त्यांच्या कृपेचीच परिणती म्हणून अशा कठीण प्रसंगी माझ्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडून आल्या. नव्हे नव्हे, श्री महाराजांनीच त्या घडवून आणल्या. श्री महाराजांनी दिलेल्या या कल्पनातीत अनुभवाने माझे त्यांच्यावरील प्रेम आणि श्रद्धा अजूनच दृढ झाली एवढे नक्की. श्रीराम समर्थ. साधकजन हो, तसे पाहता सागरदादांना श्रींचा अनुग्रह घेऊन काही जास्त काळ झाला नाही, परंतु त्यांची श्रींवरील श्रद्धा वाखाणण्याजोगी आहे. ते स्वतः डॉक्टर असल्याने त्यांच्या बाबांच्या ऑपरेशनमध्ये वृद्धापकाळ व इतर काही आजारांमुळे अनेक कॉम्प्लिकेशन्स येण्याची शक्यता आहे याची त्यांना पुरेपूर जाणीव होती. परंतु काही झाले तरी श्री सांभाळून घेतील या श्रद्धेने त्यावर मात केली. श्री कृपेने ऑपरेशन सुरळीत पार पडले व पाचच दिवसात बाबा व्यवस्थित वॉकर घेऊन चालू देखील लागले.
साधक हो, सागरदादांच्या या अनुभवावरून आपण काय शिकायचे आहे? देह म्हटला की कधीतरी त्याला आजारपण हे येणारच. जरी श्रींनी आपल्याला एखाद्या आजारातून पूर्ण बरे केले तरी प्रारब्ध कर्मानुसार पुन्हा काही आजार होणारच नाही असे नाही. भोग हे भोगावेच लागतात. श्री ते मागेपुढे करतात एवढेच. शिवाय ते भोग भोगण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. मग यातून सुटका नाही का? कालचक्र म्हणजे जन्ममरणाचे हे भोवरे किती काळ सोसावेत? जिकडे जावे तिकडे ते पाठीमागे लागले आहे. जो जन्माला येतो त्याला मरण हे ठरलेलेच आहे व मेल्यावर पुन्हा लगेच जन्मही घ्यावा लागतो. असे हे जन्म मृत्यू रहाटगाड्याच्या माळेप्रमाणे आहेत. ह्यातून सुटका रहाटगाड्याच्या माळेतील गाडगे फुटल्याप्रमाणे भगवंताला शरण गेल्यानेच होते. म्हणून पांडुरंगाला शरण जाऊन चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून आपली सुटका करून घ्या, असे अत्यंत कळकळीने समजावताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज आपल्या अपूर्व लेखणीद्वारे लिहितात. किती या काळाचा सोसावा वोळसा, लागला सरिसा पाठोपाठी. लक्ष चौऱ्याऐंशीची करा सोडवण, रिघाया शरण पांडुरंगा. उपजल्या पिंडा मरण सांगाते, मरते उपजते सवेची ते. तुका म्हणे माळ गुंतली रहाटी, गाडग्याची सुटी फुटलिया. असो. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.